नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सकाळ यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, पुढील प्रश्न, 2025च्या SOW अहवालानुसार जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश कोण आहे? ए अमेरिका, बी भारत, सी इंडोनेशिया, डी चीन. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी भारत. पुढील प्रश्न, MoEFCCने जंगल तोडण्याची परवानगी तत्व कोणत्या जलविद्युत प्रकल्पासाठी दिली आहे? ए सलाली साप्ताहिक जलविद्युत प्रकल्प, बी लसली बांध प्रकल्प, C Surajpur power plant, D Etalin run of the river जलविद्युत प्रकल्प. तर या प्रश्नाचं उत्तर होणार D Etalin run of the river जलविद्युत प्रकल्प. पुढील प्रश्न, एटालिन जलविद्युत प्रकल्पाची ऊर्जा क्षमता किती मेगावॅट आहे? ए 3097 मेगावॅट, बी 3500 मेगावॅट, सी 2500 मेगावॅट, डी 4000 मेगावॅट. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए 3097 मेगावॅट. पुढील प्रश्न, पूर्व हिमालय जागतिक जैवविविधता हॉटस्पॉट हा जगातील पैकी कितवा हॉटस्पॉटपैकी एक आहे? ए 25पैकी एक, बी 19पैकी एक, सी 50पैकी एक, डी 36पैकी एक. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी 36पैकी एक. पुढील प्रश्न, केरळने कोणत्या कायद्यात बदल करण्याची विनंती केली आहे? ए पशु कल्याण कायदा 1960, बी कृषी आयात कायदा 1985, सी पर्यावरण संरक्षण कायदा 1986, डी वन्यजीव संरक्षण कायदा 1972. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी वन्यजीव संरक्षण कायदा 1972. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.